सुंदर असं सात तर देव सरांनी दिलेले आहे. अरे बोल बजरंग. अ, या ठिकाणी.
इथं या लोकांनी लाईटीच नाही लावल्या, सगळं अंधार करून ठेवलंय, काला काला दिसतंय.
शेठ, तुम्ही काला गॉगल घातले म्हणून तुम्हाला अंधार दिसतो शेठ.
मग मी काला गॉगल दिवसा पण घालतोय, मला तेव्हा कसं ब्राईटनेस दिसतंय, उजेड दिसतंय, रात्री का नाही दिसत?
होय शेठ.
म्हणजे मी काय अडाणी आहे का?
होय शेठ.
बोलो बस.
आई, युवा बदलापूर दहीहंडी सोहळ्याला आलो. थोडा चुकताय कधी कधी.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे दहीहंडी आणि आता वाजला ते साडे अकरा. तर आता मस्त तयारी वगैरे केले. तर आता पहिले जाऊ आपल्या मंडळच्या इथं, तिकडे हंडी फोडू, नंतर कल्याण बदलापूर सगळा फिरू ना. पूर्ण ब्लॉग बघा आजचा आजचा ब्लॉग बघायला जाम मजा येणार तुम्हाला. जेवढे नवीन असतील सबस्क्राईब करा, लाईक करा, कोणी विसरू नका. तर चला मित्रांनो, जाऊया आणि पूर्ण ब्लॉग बघा. तर चला.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे दहीहंडी आणि आता वाजला ते साडे अकरा. तर आता मस्त तयारी वगैरे केले. तर आता पहिले जाऊ आपल्या मंडळच्या इथं, तिकडे हंडी फोडू, नंतर कल्याण बदलापूर सगळा फिरू ना. पूर्ण ब्लॉग बघा आजचा आजचा ब्लॉग बघायला जाम मजा येणार तुम्हाला. जेवढे नवीन असतील सबस्क्राईब करा, लाईक करा, कोणी विसरू नका. तर चला मित्रांनो, जाऊया आणि पूर्ण ब्लॉग बघा. तर चला.
अ, या ठिकाणी अ, प्रयत्न अयशस्वी झालेला आहे.
उत्तम प्रयत्न. वैभवदादा गायकवाड, वैभवदादा गायकवाड, आनंदेश्वर चव्हाण यांचा मनापासून आभार. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने मनोरंजक चार थराचा यशस्वी प्रयत्न केले.
शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा.
थर्ड फ्लोअर थर्ड फ्लोअर वरती मुलगा बाल्कनीत उभा आहे, वायर खेचतोय वायर. थर्ड फ्लोअर पे एक बच्चा बाल्कनी पे खड़ा है, वायर खींच रहा है, शॉक लग सकता है. सहा आणि आज सातवा थर यशस्वीरित्या कडक सात थर लावले, जोरदार टाळ्या. दोन भावानी दोन मंडळ आणि दोघांनी सात थर कडक लावलेले आहेत. थोडा डान्स होत्या साईसाठी.
वाल्यांसाठी डीजे दादा, आवी दादा.
हे आला रे आला, हे गोविंदा आला, तिसगाव पाड्याचा आला. ही पोरं झकास आता करणार विकास विष्णू दादाच्या नावानी. आणि फोडेंगे मटकी तो फोडेंगे, आलो आम्ही सारे भारी. हम नहीं छोड़ेंगे, मटकी तो फोडेंगे, आलो आम्ही सारे भारी. साई सारथी आला रे, साई सारथी आला रे, तिसगाव पाड्याचा राजा आला रे. साई सारथी आला रे, साई सारथी आला रे, तिसगाव पाड्याचा राजा आला रे. साई सारथी आला रे, साई सारथी आला रे, तिसगाव पाड्याचा राजा आला.
आई माझी पिसाई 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 माऊली, आई माझी पिसाई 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 माऊली.
चला गाईज, गौरव आलेला आहे अंडी फोडायला आता. गौऱ्या टी शर्ट, टी शर्ट. काही दोन जागेवरती आम्ही सातच्या सलामी दिला ते आता आम्ही इकडे आलेलो आहे.
आठवा आठ तर फिक्स. आता गौऱ्या आलाय, गौऱ्या आलाय, गौऱ्या.
बाबा
गौऱ्या आलाय, गौऱ्या आलाय.
हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे.
आठवा, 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 आठवा थराला आलाय गौऱ्या.
काही चला सात धावला ते दोन जागेवरती, आता आपल्या इकडे सात लावचे. सहा लागले सात.
आणि सुंदरसं थरारक दृश्य या ठिकाणी आपल्याला पाहत मिळत आहे. जरा सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे या ठिकाणी. अरे बोल बजरंग. अ, या ठिकाणी साई प्रतिष्ठान यांना या ठिकाणी कव्हर करायचं आहे. या ठिकाणी सात थरांची सात थरांची सलामी देण्यामध्ये आता त्यांना पुन्हा एकदा या ठिकाणी आम्ही संधी दिलेली आहे. त्या संधीचं ते सोनं करून दाखवतात की नाही हेच पाहायचं आहे. त्यानंतर आषाढे पाडा यांनी या ठिकाणी तयार राहायचं आहे आणि त्यांनाही सुद्धा या पथकाला कव्हर करायचं आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आणि सुंदर असं सात थर देऊन सलामी दिलेली आहे.
चला काय जेवणाची सोय झाली. धंदाले धंदाले जोरात वाटते. हा मग प- आज ओपनिंग आहे ना, एवढी गर्दी बघा ओपनिंग लावलं.
हा, एक वर एक फ्री, एक वर एक फ्री, एक वर एक फ्री.
भैया दो पाव दो ना. अ भैया दो पाव दो ना. <laughs> पाव भाजी आहे की आज? चला काही जेवणाची आता जेवणाची वेळ झाली आता. इथून डायरेक्ट मग बघू बदलापूर वगैरे. ए भैया ओ माशी पड़ा है उसमें. <laughs> बहुत मारेंगे बच्चे लोग.
ए क्या रे? ए भैया क्या कर रहे हैं आप?
<laughs> भैया मारते हैं बच्चे लोग. चला काही जेवायला बसलेलो आम्ही अशा प्रकारे एकदम. क्या बात आहे, नुसता धुमशी आहे, नुसती धुमशी. चला मस्त जेवण करू ना इथून डायरेक्ट. जुलाब लागतील का सकाळचे?
आई युवा बदलापूर दहीहंडी सोहळ्याला आलो. थोडा चुकताय कधी कधी.
आठ आठ आठ.
बदलापूरची पहिली हंडी आज सरांची. क्या बात है. सावकाश सावकाश. गुरुदत्त गुरुदत्त मित्र मंडळ पाच साईडचा राजा बदला.
बदलापूरचा विश्वविक्रम.
हॅलो शेठ, कुठं आहात? या.
सगळ्यांना विनंती आहे, थोडा थोडा मागे येऊया आपण, थोडासा.
कोलंबस,
होय शेठ.
कोलंबस,
होय शेठ.
थांबा, अरे काहीतरी बोलू तर द्या. कोलंबस,
होय शेठ.
तुला दिसतंय का
दिसतंय शेठ.
इथं या लोकांनी लाईटीच नाही लावल्या, सगळं अंधार करून ठेवलंय, काला काला दिसतंय.
शेठ, तुम्ही काला गॉगल घातले म्हणून तुम्हाला अंधार दिसतो शेठ.
मग मी काला गॉगल दिवसा पण घालतोय, मला तेव्हा कसं ब्राईटनेस दिसतंय, उजेड दिसतंय, रात्री का नाही दिसत?
होय शेठ.
म्हणजे मी काय अडाणी आहे का?
होय शेठ.
कोलंबस,
सॉरी शेठ.
कोलंबस,
होय शेठ.
हे लोका बघून मला पण इच्छा झाली अंडी फोडायची.
शेठ, ती बघा ना, अंडी टांगले तिथं, ती फोडा ना.
कोलंबस, ती अंडी मी नाही फोडू शकत, त्याच्यासाठी डेअरिंग लागते. ती डेअरिंग या पोरांमध्ये, माझ्यामध्ये नाहीये. तुला माहितीये मी डरपोक आहे, आपल्यासाठी पर्सनल अंडी घेऊन ये, मी माझी पर्सनल अंडी फोडीन.
होय शेठ. ठीक आहे शेठ, अंडी तू.
कोलंबस, मला दही अंडी पाहिजे फोडायला, स्टीलची नाही.
होय शेठ.
तुझं डोक्यात काय अंडी भरल्या का? दही अंडी आणि अंडीचा फरक नाही समजत. कोलंबस, तुझ्या डोक्यात काय दही भरले का रे?
ठीक आहे शेठ, दही आणि अंडी.
तुझ्याने काय होणार नाही, तुझ्या काय तो तुझ्याने काय नाही होऊ शकत.
पाडू नका.
संग्रामजी गोरे यांचा इथे सत्कार होत आहे.
नमस्कार. ऐका, त्या ठिकाणी क्रेट खाली घ्यायचंय. हा, आणि जे हुशार मुलं जे शाळेत जाऊन पण दहा वीस वर्षापूर्वी शाळेत गेले होते, आज पण लहान आहे, तसे मुलांनी करंट चढू नये, अन्यथा तुम्हाला करंट लागू शकतो.
तुला पाठवली दाखव.